महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तरुणांना संधी मिळाली पाहिजे म्हणून गप्पा मारल्या जातात, पण आमदाराचाच पोरगा जर परत तिकीट घेत असेल, खासदाराच्याच पोराला संधी मिळत असेल आणि त्याच त्याच कुटुंबाच्या भोवताली जर राजकारण फिरत असेल तर राजकारणामध्ये परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे का? नुसत्या राजगर्जना करून किंवा नुसत्या देवाभाऊच्या गप्पा ऐकून किंवा नुसत्या मातोश्रीवरून बोलून चालणार नाही, किंवा नुसतं साहेबांनी एवढ्या वर्ष काम केलंय तेच आमचे सर्वस्व आहेत असं म्हणून सुद्धा चालणार नाही. किंवा दिल्ली सांगितली की सगळे सावधान होतात आणि दिल्लीवाल्यांनी सांगितलं की सगळे सावधान उभे राहतात, हे धंदे. राज ठाकरेंचं पाडव्याच्या निमित्तानं झालेलं भाषण हा प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांचा वारसा जपणारा आहे की काय? कारण ज्या हिंदुत्वाची कास राज ठाकरेंनी धरली होती त्याच राज ठाकरेंनी अचानक खऱ्या इतिहासाचं समर्थन करणं म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं मान्य करणं इथपर्यंत राज ठाकरेंचा प्रवास आलेला आहे. ठाकरी बाणा, ठाकरी शैली, ठाकरी भूमिका हे उभ्या महाराष्ट्राला माहित आहे, परंतु महाराष्ट्राला काय पाहिजे, महाराष्ट्रातल्या तरुणांना काय पाहिजे, महाराष्ट्रातल्या महिलांना काय पाहिजे, महाराष्ट्रातल्या उद्योगपतींना किंवा उद्योग व्यवसाय करणाऱ्यांना काय पाहिजे हे राज ठाकरेंना कदाचित कळालं की काय, किंवा राज ठाकरेंना कळण्यासाठी राज ठाकरेंनी ते समजून घेतलं की काय, हे मान्य करायला आता कुणाची शोध आणि बोध घ्यायची गरज नाही. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये औरंग्याच्या कबरीचा विषय प्रचंड गाजतोय. औरंग्याचं थडगं हे हटवलं गेलं पाहिजे. होय, औरंग्या स्वराज्याचा शत्रू आहे आणि स्वराज्याचा शत्रू हा कुणाचाही मित्र असू शकत नाही, परंतु काही तथाकथित मंडळी शत्रूचा शत्रू सुद्धा आपला मित्र करण्याची भूमिका आणि मत जे व्यक्त करतात त्यांना सुद्धा राज ठाकरेंनी फटकारण्याचं काम केलं. मी नेहमी सगळ्या माध्यमांवर भूमिका व्यक्त केली होती मित्रांनो की राज ठाकरे आणि त्यांची भूमिका आजपर्यंत वेगळी वेगळी राहिलेली आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर भविष्यात सुद्धा जगाला कळायचा असेल, औरंग्याची कबर उद्ध्वस्तच केली पाहिजे अशी भूमिका घेणारे हिंदुत्ववादी चित्रपटामुळे पेटलेत. राज ठाकरे म्हणाले आणि ती गोष्ट खरी आहे, चित्रपट बघून जर हिंदू पेटत असतील तर हे खरे हिंदुत्ववादी विचाराचे किंवा खरंच त्यांना इतिहासावर फार प्रेम आहे अशातला काही भाग नाही. एवढंच काय, आपण नेहमी भूमिका मांडली जी राज ठाकरेंनी मान्य केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विनाकारण चुकीच्या पद्धतीने मांडू नका. शिवाजी महाराजांचा शौर्याचा इतिहास आहे, तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी त्याला धर्माच्या राज बाजूने घेऊन जाऊ नका. आणि औरंग्याची कबर त्याची विनाकारण देखभाल असेल, त्याची दुरुस्ती असेल किंवा इतर काही अतिक्रमण असेल, वाढवायची गरज नाही, वाढवलं असेल तर ते काढून सुद्धा टाकलं पाहिजे. म्हणजे संभाजी ब्रिगेड असेल, तुम्ही आम्ही असो, जी कबरीबाबत भूमिका घेत होतो ती राज ठाकरेंना घ्यावी लागली. उघडे पडले का नाही भाजपवाले? उघडे पडले सगळे हिंदुत्ववादी, ज्यांना धार्मिक राजकारणाचा वास त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये द्यायचा आहे. कदाचित त्यांना वाटलं होतं राज ठाकरे आपल्या बाजूने असतील, पण खऱ्याच्या बाजूनं कधीतरी राज ठाकरे किंवा ठाकरे कुटुंब राहील असं महाराष्ट्राला आता वाटायला लागले. परंतु मित्रांनो, राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली, राज ठाकरे साहेब ज्या पद्धतीनं ठामकावून बोलले, त्यांनी कितीही भूमिका बांधली तरी भूमिका त्यांच्या बदलत असतात. भाजपच्या सोबत जाणार आहेत, भाजपच्या पाठिंब्याकडे किंवा स्वतः त्यांनी पाठिंबा जाहीर करून माझं तुम्हाला ऐकावं लागेल इथपर्यंतचा त्यांचा प्रवास. परंतु महाराष्ट्राला काय अपेक्षित आहे? सभेला राज ठाकरेंच्या गर्दी होते, परंतु इलेक्शनमध्ये राज ठाकरेंच्या बाजूने लोक राहत नाहीत. मला या माध्यमातून राज ठाकरेंना एक सूचना करायची, सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही, परंतु राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या निमित्तानं जाहीर सभेमध्ये जी काही भूमिका घेतली, खरा इतिहास मांडण्याच्या आणि जे कोणी धार्मिक राजकारण, धर्मांध राजकारण, जातीवादी राजकारण करू पाहतायत त्यांना सनसनीत चपराक लावण्याचं काम ठाकरे साहेबांनी केलं. हीच भूमिका निवडणुका येईपर्यंत जर कायम ठेवली तर कदाचित लोक त्यांच्या पाठीशी राहू शकतात. परंतु जर सोयीनं भूमिका बदलली, लावरे तो व्हिडिओ म्हणून राज ठाकरेंचा सुरू झालेला प्रवास, आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे इथपर्यंत त्यांच्याच बाजूने जात असेल तर हा विचारातला बदल आहे की बदलाचे वारे त्यांच्याकडे वाहत आहेत, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून, सत्तेचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून राज ठाकरे साहेबांनी जी कोणती भूमिका घेतली आहे, कदाचित ती त्यांच्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वासानं काम करावं अशी माझ्या मते तरी वाटत नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही राजकारण करत असताना दोन्ही डगरीवर पाय ठेवून चालण्याची भूमिका जर घेत असाल, कार्यकर्त्यांनी नेमकं कुठल्या बाजूने राहायचं, कुठल्या बाजूने जायचं आणि कुणासोबत विरोध करायचा? कारण बाहेर राज्याच्या निवडणुकांमध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये वेगळे वेगळे प्रोडक्ट वेगळे वेगळे पक्षाच्या रूपाने, नेत्यांच्या रूपाने बाहेर आहेत. हे नाही आवडलं तर लोक ते घेतात, ते नाही आवडलं तर लोक ते घेतात, कुठलंच नाही आवडलं तर चांगलं निवडतात. पण चांगलं जर राहणार नसेल, प्रादेशिक पक्ष संपवण्याची सत्ताधाऱ्यांचीच जर इमेज, भूमिका आणि त्यांची इच्छा असेल, तर तुमचं राजकारण ते किती दिवस तुमच्या बाजूनं तेवत ठेवतील याच्यावर मात्र संशय आहे. एक नेता म्हणजे संपूर्ण राज्य किंवा त्यांची विचारधारा म्हणजेच त्या पक्षाची विचारधारा, असा एक ढाचा या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. परंतु त्यांना असं वाटतं का की आमचीच विचारधारा या राज्यामध्ये सत्तेवर बसल्यावरच परिवर्तन घडू शकते, बाकींची नाही? हे सगळं कदाचित पूर्वी काँग्रेसला वाटत होतं, भाजपवाल्यांनी ते पुसून काढलं, संघाच्या पाठिंब्यावर त्यांनी ते शक्य करून दाखवलं. आयडियोलॉजी फार महत्वाची असते. ती आयडियोलॉजी राज ठाकरेंनी वेगळ्या वेगळ्या भूमिकांमध्ये जर बदलली, कारण भोंगे काढायला लावणारे नेता धार्मिक वाद निर्माण झाल्यावर आता एकच आहोत अशी भूमिका घेत असेल तर मग पहिली भूमिका चुकीची होती का आता भूमिका बदलली, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, आपलीच लोक आहेत जी सगळ्या पक्षांमध्ये वेगळ्या वेगळ्या माध्यमातून काम करतात. शेवटी महाराष्ट्राच्या राजकीय पुढाऱ्यांचा अजेंडा काय आहे आम्ही कधी तपासणार आहोत की नाही? पक्षांचा अजेंडा फक्त तरुण पोरांना बर्बाद करणं, वेड्यात काढणं आणि अंधभक्तांची फौज निर्माण करणं हाच आहे का? सध्या महाराष्ट्राच्या सगळ्या पक्षांचं राजकारण हे सोयीनं आणि गुलामगिरीमध्ये कार्यकर्त्यांना ढकलणारं आणि पैशावाल्यांनाच पद प्रतिष्ठा आणि पद देणारं असेल तर सामान्य कार्यकर्त्यांनी फक्त झेंडा घेऊन आणि सतरंजा टाकूनच आपलं आयुष्य घालवायचं का, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. सत्ताधाऱ्यासहित विरोधक सगळे सोयीनं कार्यकर्त्यांना विकत घेत असतील, नेत्यांना विकत घेत असतील किंवा स्वतः विकले जात असतील किंवा स्वतः जाहीर पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा देऊन जर रिकामे होत असतील, सगळ्या पक्षांनी आत्मबोध केला पाहिजे. मग तुम्ही एकमेकांचे वैरी कधी मित्र होता कळू देत नाही. खालचे कार्यकर्ते दुश्मने घेऊन एकमेकांची डोकी फोडतात, एकमेकांच्या छताडावर बसून त्या ठिकाणी वाद घालत बसतात. त्यांचं सेटलमेंट तुमच्या भूमिकेमुळं होऊ शकतं का?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तरुणांना संधी मिळाली पाहिजे म्हणून गप्पा मारल्या जातात. पण आमदाराचाच पोरगा जर परत तिकीट घेत असेल, खासदाराच्याच पोराला संधी मिळत असेल आणि त्याच त्याच कुटुंबाच्या भोवताली जर राजकारण फिरत असेल तर राजकारणामध्ये परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे का? नुसत्या राजगर्जना करून किंवा नुसत्या देवाभाऊच्या गप्पा ऐकून किंवा नुसत्या मातोश्रीवरून बोलून चालणार नाही, किंवा नुसतं साहेबांनी एवढ्या वर्ष काम केलंय तेच आमचे सर्वस्व आहेत असं म्हणून सुद्धा चालणार नाही. किंवा दिल्ली सांगितली की सगळे सावधान होतात आणि दिल्लीवाल्यांनी सांगितलं की सगळे सावधान उभे राहतात. हे धंदे किती दिवस करायचे? आपल्या महाराष्ट्रातल्या न्याय हक्कासाठी आमचाच नेता जो बोलेल सगळे मिळून ते पूर्ण करण्यासाठी एकत्र येतील का? हे खरं राजकारण आहे, त्या बाजूने विचार झाला पाहिजे. एवढीच माफक अपेक्षा. बाकी काय जनता करणार आहे, बटन दाबल्यावर कळतं. फक्त ते दाबणारं बटन आणि दबलेली मशीन हीच मात्र धोका देते आणि ती धोका देऊन लोकशाही धोक्यात आणते, हे कळायला मार्ग नाही. पण संविधान या देशाची लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी आहे. जे जे लोक, जे जे पक्ष भारतीय संविधानाचा जागर करतील आणि लोकशाहीचा जागर करतील तेच लोकशाही टिकवतील. अन्यथा संविधान बदलून मनुस्मृती आणू पाहणारेच सध्या कळपा कळपानी टोळ्या टोळ्यांनी राजकारण करतात आणि सत्तेमध्ये बसतायत, हे वेगळं सांगायची गरज नाही. जाणते व्हा, जाणकार व्हा आणि सगळ्यात महत्वाचं चिकित्सा करा, खरा मार्ग निवडा, खोट्याचं मान्य करू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र.